Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
डॉ.सुजय विखे पाटील यांना शहरातून सर्वाधिक लीड प्राप्त होणार. प्रभाग क्रमांक 13 मध्ये महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ फेरी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये महायुतीच्या वतीने प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीचे उमेदवार डॉ.सुजय विखे पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन या रॅलीच्या माध्यमातून मतदारांना करण्यात आले. तर नालेगाव येथून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यात भाजपाचे शहराध्यक्ष अभय आगरकर, नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे, माजी नगरसेवक किशोर डागवाले, नगरसेविका सोनाली चितळे, भाजपाचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, भाजप युवा मोर्चाचे मयूर बोचुघोळ, अजय चितळे, सूरज शिंदे, योगेश सिद्धम, सूरज चंदुपटला, महेश चव्हाण तसेच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर नगर दक्षिणेतून डॉ.सुजय विखे पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करून देण्याचे आवाहन मतदारांना याप्रसंगी करण्यात आले.
महायुतीच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या वतीनं गेल्या 8-10 दिवसापासून आम्ही नगर शहरामध्ये डॉक्टर सुजयदादा विखे पाटील जे आपले अधिकृत उमेदवार आहे त्यांच्या संदर्भामध्ये प्रचार फेरी आम्ही काढतोय. आज नालेगाव परिसरामध्ये ही प्रचार फेरी चालू आहे आणि प्रभाग क्रमांक 13 यामध्ये लोकांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आहे आणि मोदींची जी 10 वर्षाची कार्याची पद्धती आणि जी उपलब्धी आहे त्याला खऱ्या अर्थानं नागरिकांमधून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. सबका साथ सबका विकास या भूमिकेतून आपण सर्व समाजाचं हित कसं जोपासता येईल, समाजातला शेवटचा घटक सुखी कशा प्रकारे होईल, पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा अंत्योदय यानुसार समाजाचा शेवटचा घटक हा प्रवाहामध्ये आला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेली जी कामं आहेत ती आम्ही जनतेपुढं आणतोय. त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये नगर दक्षिणमध्ये जे आमदार नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील, त्याचप्रमाणे आपले खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून जी कामं झाली ती देखील आम्ही लोकांपुढं आज दिलेली आहे आणि चांगला प्रकारचा प्रतिसाद हा आम्हाला जनतेमधून मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये जो निवडणुकीनंतर जो निकाल पाहायला मिळेल, निश्चित अर्थानं पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि दुसऱ्यांदा खासदार हे परत लोकसभेमध्ये जातील अशा प्रकारचा विश्वास आमचा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.